दहावीचा निकाल लागला, मग किती मार्क भेटले रे बाबा तुले? जाऊ दे ना रे बाबा, निघाला येत लय झालं.
अबे बाबा, मार्क तर सांग बे.
काहून शर्मून राहिला रे? बाउंड्रीवरच निघाला वाटते. मी काले शर्मिन रे बंड्या, साऱ्या गावाला तरी वाटे का मी पास होईन म्हणून?
हो लेक, हे खरं आहे. एकाली एकीन नव्हतं गेले का बाब्या पास होईल म्हणून.
माझ्या बापाला असं धक्का बसला का मी पास झालो म्हणून. मग आता कुठे घेतो रे ऍडमिशन बाब्या?
कुठले पाहिजे का आता? आर्ट की सायन्स घेतो रे मग बाब्या तू?
अबे मोन्या, कोण शाखा तर बी जाता तू?
तसं नाही रे बाब्या, जशी त्या दहावी काढली तसं तू बारी सायन्स बी काढशील बा असं वाटते मला.
अबे मोन्या, सायन्स मध्ये 4-5 वर्ष ट्युशन लावावं लागते, मग ते सीईटी का फीटी द्यावं लागते आणि मग त्या इंजिनिअरिंगचा खर्च करावं लागते 4-5 वर्षाचा. आणि एवढं करून चांगला पॅकेज भेटलं तर ठीक बाबा, नाही तर पुण्या मुंबईला जावं लागते, 10-15 हजारात घसा लागते. मग त्यापेक्षा भाऊ आर्ट घ्यायचं, 2 वर्ष ऐश करायची, मग आहेच आपलं वावर. बाबू, वावर आहे तर पावर आहे.
पण का बाब्या, त्या पुऱ्या गावाला धक्का दिला का?
कसं काय बे?
पुऱ्या गावाला सट्टा लावता का तू नापास होशील म्हणून, सगळे डुबलेले का?
घे ना दाबून म्हणा लोक, सहाच्या मायाच्यावर सट्टा लावता, घ्या दाबून फेसन पुट्टे.
आता बाब्या, आम्ही एक काम करतो, तुझ्या सत्कारच घेतो का आणि पुऱ्या गावच्या जखमेवर ना आता मीठच आम्ही लावतो.
बॅनर पण लावजो, आणखी चांगली जाऊ दे लोकांची. आम्ही आता डीजे गिजे सांगून तुझ्या गावातून मिरवणूकच काढतो बाबे. आता पेपरात नाव टाकजो आणि माझा फोटो घेऊन जाजो रे भाऊ.
मग पाला ते गावाले तोंड बाब्याला का सगळे अद्दल घडवले रे का?
या बाबाचा नाद करायचा नाही म्हणा बाबू. चला मग आता तयारीला लागू का, बाबाचा सत्कार घेऊ आता. चला लवकर लवकर.